मार्केट प्लेसेसचा.
हॅलो, मी सोनाली the Sonali लाईफस्टाईलमध्ये तुमचं परत एकदा स्वागत करते. सो खूप दिवस झाले तुमच्यासोबत कम्युनिकेशनच झालं नाही आणि एरवी तर माझे स्मॉल स्मॉल ब्लॉग येत असतात. सो म्हटलं चला आज तुमच्या मोठ्या ब्लॉग थ्रू तुमच्याशी इंटरॅक्शन करूया. मोठा ब्लॉग येण्यामागचं एक कारण आहे की माझा डेलीचे रुटीन तुम्ही बघताच, पण सगळ्यांना एक प्रश्न नेहमीच पडतो की हेअर ऑइलचा बिझनेस, दोन मुले, घराचा व्याप आणि वर्क फ्रॉम होमचं ऑफिस, ह्या सगळ्या गोष्टीचं पॅकेज ही कसं मॅनेज करते?
करंट वगैरे काही नको, फक्त प्रोडक्ट कोड पाहिजे, कमी झाला पाहिजे. करंट आणि ते प्रोडक्ट कोडच टाक फक्त तिथं.
सो हा एक प्रश्न किती नाही म्हटलं तरी सगळ्यांना पडतो. कुणी बोलतं, कुणी नाही बोलत, बट सगळ्यांचे रिॲक्शन मला जा म्हणजे सांगून जातं की खरंच ह्या कशा प्रकारे होतं. सो हाच एक विषय घेऊन मी तुमच्यासोबत आले आहे.
प्रोडक्ट कोड कशात भेटेल?
खरं तर सगळंच अवघड आहे, जेवढं सोपं नाही.
ते काय फ्लेक्झिबलीमध्ये प्रोडक्ट असतो ना, फ्लेक्झिबल प्रोडक्ट
आत्ताही मीटिंग चालू आहे, सो थोडासा वेळ आहे म्हणून मी थोडासा वेळ काढून तुमच्यासोबत कम्युनिकेशन केलं आहे.
म्हणजे करंट काढून टाकले, करंटवरती क्लिक करून काढलं.
सो नेहमीसारखी रुटीन इतकी सोपी नसते, चॅलेंजिंग असतं आमच्यासाठी. एक आणि एक दिवस खूप महत्त्वाचा असतो.
तसं नाही रे, फ्लेक्झिबल ऑब्जेक्टमध्ये येऊन टाकायचं.
जसंही मंडे सुरू होतो, मंडेला दहा दहा ते सहा जॉबचा टायमिंग असतो, वर्क फ्रॉम ऑफिस असतं. आणि मी स्वतः एक सिनियर बिझनेस ॲनालिस्ट आहे. मला एक टेन प्लस इयर्सच्या वर एक्सपिरियन्स चांगलाच झाला आहे, त्याच्यामुळे माझ्या गोष्टीत माझी कमांड चांगली आहे आणि एक्सपिरियन्स असल्यामुळे सगळ्या गोष्टी मॅनेजेबल होतात, सगळ्या गोष्टी माहिती आहे मला.
म्हणजे प्रोडक्ट कोड काढ, याच्यामध्ये फ्लेक्झिबली टाक.
सो तिथे माझी पकड असल्यामुळे मला तो इझी जातो. माझा क्लायंट हा आउट ऑफ इंडियाचा असल्यामुळे मला इझिली सगळ्या गोष्टी हँडल होतात. म्हणजे एरवीही मी आउट ऑफ इंडियाचीच क्लायंट हँडल केली, त्याच्यामुळे माझं जे लोकेशन आहे ते मॅक्सिको आहे.
बारकोड. आता कशात बारकोड दिसला होता आपल्याला?
तिथं जाऊन ऑफिस करणं पॉसिबल नाही, म्हणून मला त्यांनी वर्क फ्रॉम होमचा ऑप्शन दिला आहे. सो हा आहे माझ्या ऑफिसचा रुटीन.
कोणत्या बारकोड आहे?
आणि ते झाल्यानंतर सकाळी आठपासून आमची सुरू होती भागदौड. आठ वाजता असतं मुलीचं स्कूल, तिचे दोन टिफिन रेडी करणं, घरातल्या कामासाठी बायका आहे, सगळेच कामं मी नाही करत, कारण की एवढा सगळा मी एवढी झाशीची राणी नाही की सगळं मॅनेज करू शकेल.
हम्म, हम्म.
सो आठ वाजता तिची दोन टिफिन दिल्यानंतर त्यानंतर थोडा वेळ भेटतो.
काढून टाकू.
मोस्टली आठ वाजता सगळा स्वयंपाक होऊन जातो.
राहू दे, ते पण राहू दे, काहीतरी टाकतील सध्या.
यांचाही टिफिन, जेव्हा हे ऑफिसमध्ये जाता विलास, तेव्हा त्यांचे टिफिन रेडी होता.
करंट आणायचं.
कधी वर्क फ्रॉम होम असलं तर मग आम्ही थोडंसं हळूहळू करतो.
डबल कोट कर अजून अजून एक डबल नाही राहणार, डबल नाही, प्रोडक्टचा कोड एक प्लस.
सकाळी आठ ते दहा वाजेपर्यंत आमच्याकडे वेळ असतो, तर त्या वेळेमध्ये बाकीचेही कामं होतात. आणि दहा ते बारामध्ये मुलाचं सगळं आवरून तो झोपला जातो. बारा वाजता तो उठून त्याचंही डे केअरला मी ॲडमिशन टाकली.
नॉर्मल कमेंट टाकून दे, नंतर करते बाकीचं.
आता कन्फ्युजन असं होतं, तो आहे अडीच ते तीन वर्षाचा, म्हणजे अडीच ते तीन वर्षाच्या दरम्यान जवळपास टू पॉईंट नाईन मंथचा आहे तो, इयरचा आहे तो.
नॉर्मल कमेंट टाक.
सो टू पॉईंट एट इयर्सच्यामध्ये आमचं एक कन्फ्युजन होतं की त्याला प्ले ग्रुपला टाकावं की डे केअरला टाकावं.
झालं का? हम्म. साईडला
मग जेव्हा आम्ही तिथे गेलो तेव्हा मला कळालं की प्ले ग्रुपचा जो टायमिंग आहे तो हार्डली एक ते दीड तास, आणि एक दीड तासामध्ये आमचं हवं तसं मॅनेज होत नव्हतं. सो आम्हाला मोस्टली तीन ते चार घंटे पाहिजे होते की जेणेकरून तो तिथे व्यवस्थित राहील, खाईल वगैरे. सो माझ्या सोसायटीमध्ये मी जिथे राहते तिथेच ग्राउंड फ्लोअरलाच डे केअर आलेला आहे. सो ते ऐकून मला खूप हॅपी वाटलं. सो तिथेच मी त्याला डे केअरला टाकले. म्हणजे दुपारचा जो माझा ऑफिसचा टायमिंग आहे त्या ऑफिसच्या टायमिंगमध्ये तो डे केअरला असतो. सो एक प्रकारचं त्याचं डेव्हलपमेंट होती, ग्रोथही होती आणि त्याची घरी असलं की मुलं म्हणतात की मोबाईल दे, हे दे, तर त्याच्यापासून दूर एक तो प्ले ग्रुपला प्ले ग्रुप टाईप तो खेळतो तिथे. सो त्याचा तो रुटीन तिथं झाल्यानंतर इव्हिनिंगला पाच ते सहाच्या दरम्यान आम्ही त्याला घरी आणतो. तोपर्यंत मुलगी आलेली असते, ती की चार वाजताच येते. ती आल्यानंतर पूर्ण दोघंजण मस्त खेळतात.
जा तिकडे डिलिव्हरी.
सात साडेसात आठपर्यंत आमचे ऑफिस आवरतात आणि इव्हिनिंगला मस्त दोघे मिळून, दोघेही खूप थकलेले असतो कारण की वर्कलोड ह्या सगळ्या गोष्टीचा करून चांगल्याच प्रकारचं बंबार्डिंग होती.
कर बघ, कर ॲड होतं बघ बरं.
तर संध्याकाळी दोघेही मिळून आम्ही स्वयंपाक करतो आणि असं रुटीन आमचं मंडे टू फ्रायडे चालूच असतं.
हम्म, कर.
आणि त्यामध्येच आमच्या येत आता हेअर ऑइलची ऑर्डर.
ॲड झालं बघ, ॲड झालं बघ.
आता मी जो नंबर दिलेला आहे nine five zero double three, तर एक टीम म्हणजे कोणी एक टीम आहे आमची सजेस्ट केलेली, जे की आम्ही त्यांना फॉरवर्ड करतो.
झाला ना? कंटिन्यू कर.
तिथून ते त्यांचे इम्पोर्ट एक्सपोर्टचं जेवढा काय आहे तेच हँडल करतात.
हम्म. हम्म.
म्हणजे जेणेकरून हे जे वीक डे असतात ज्याच्यामध्ये आम्हाला पॉसिबल नसतं आणि जेव्हा प्रोडक्शन करायचं असतं तेव्हा शनिवार रविवार हे दोन दिवस असतं, आम्ही प्रोडक्शन करून पूर्ण रेडी करून ठेवतो.
थांब आता, एक टाइम कर. हा, प्रोडक्ट कोड काय चेक कर.
सो हा असा रुटीन माझा चालू असतो. सो हे एक टू एक मॅनेजमेंट माझ्या एकटीकडून झेपणं शक्य नाही.
नाही नाही, प्रोडक्ट कोड काय आहे? काय आलाय प्रोडक्ट कोड? सेल डिलिव्हरी फी प्रोडक्ट कोड काय आहे?
तर या सगळ्या मॅनेजमेंटच्या मागे एक बॅकबोन माझ्या मागे आहे, तोही अजून एक माझ्या पाठीमागे चालू आहे. हे बघा विलास हो, विलास असं आहे की जे प्रत्येक गोष्टीत मला मला सपोर्ट करतात.
ओके, आणि इकडं काय प्रिंट होत आहे?
घरातील काम असो, छोटंसं छोटं काम असो, म्हणतात ना की माणसांमध्ये इगो असतो खूप सारा, की हे बाईचं काम आहे, झाडू मारणं बाईचं काम आहे, हे बाईचं, आपल्याला नातेवाईक काय म्हणून, <coughs> अरे विलास तर भांडी घासतो, अरे विलास तर झाडून घेतो.
झाला का मग? हम्म? कर ना मग, एक्झिक्यूट कर ना. एकदम बरोबर आहे ना, बरोबर आहे.
या व्यतिरिक्त माणसाची विचारसरणी माणसाला खूप वर नेऊन ठेवते. त्यांची विचारसरणी एवढी स्ट्रॉंग आहे ना की बायको कुठेतरी पुढे चालली आहे ना, तर तिला आपण पुढे जाण्यासाठी तिचा जे छोटे मोठे अडथळे ते बाजूला करून तिला जाण्याचा रस्ता आपण तयार करून ठेवू.
हम्म. दुसरा ड्राफ्ट करतोय. ठीक आहे. आता डिलिव्हरी फीची अँड कंडिशन तिथं ॲड कर.
ॲटलिस्ट तिचं जर <coughs> सॉरी तिचं जर करेज आहे, तिला वाटतं ती सक्सेसफुल आहे, तर तिला जाण्यासाठी वाट मोकळी करून ठेवतो.
ते कशी करायची ते आता तू कर निवांत तुझं.
असा आहे माझा नवरा. सो त्यांनी मला प्रत्येक वेळेस साथ दिली आहे.
अँड कंडिशनमध्ये ते फक्त ते डिलिव्हरी फी कशी आणायची इथं ते चेक कर.
भले जे निगेटिव्ह पीपल असो, कोणी काही असो, सगळ्यांपासून मला एक बाजूला त्यांनी माझा झोन बनवून ठेवला आहे आणि सपोर्ट हा प्रत्येक ठिकाणी दाखवला आहे.
ते जर असेल तरच ॲड होईल इथं. मग एल्स, मग एल्समध्ये काय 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 करणार जर नसेल तर?
प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं मला गरज होती तिथं तिथं पहिला विलास हा नाव माझ्यासमोर येऊन उभा राहिला.
एल्समध्ये नाही झालं पाहिजे मग ते कॅशमध्ये.
सगळ्या गोष्टींच्या त्यांच्या ह्या सपोर्टमुळेही मी आज इथपर्यंत आहे.
एल्समध्ये मग आपण वॉर्निंग वेगळी टाकली ना मल्टिपलची.
आईवडिलांचे आशीर्वाद तर आहेच आणि या सगळ्या गोष्टी खरंच सगळ्या जुळून आल्या.
हे इफ आणखीन एल्स असणार म्हणजे हे एल्स वरच वरच वेगळं असणार.
एकटं माझ्याकडून होणं खरंच पॉसिबल नाही आहे, सोपं नाही आहे. मी काय कोणी एखादी वीरांगना नाही आहे की माझ्यामध्ये खूप सारे फायटिंगचे हे आहे की मला खूप जमेल, मी हिला फाईट करेल, त्याला फाईट करेल, हे करेल, असं काही नाही आहे.
डिलिव्हरी फी जर नसेल तर त्याच्याकरता एल्स वेगळा प्रिंट होईल आणि हे जे खालचं एल्स आहे हे वेगळ्या करता प्रिंट होईल. जे आपलं आता जर फीच दुसरी फी आली तर त्याच्याकरता
तुमच्या मागं जर सक्षम नवरा उभा असेल तुमचा, तर जगातली कोणतीच ताकद तुम्हाला मागे ओढू शकत नाही. तुमचं ब्रेन तुम्हाला जर शार्प असेल आणि तुम्हाला जर करेक्ट डिरेक्शन असेल तर त्या डिरेक्शनमध्ये येणारे जे अडथळे जर तुमचा नवरा बाजूला करत असेल ना, मग जगाची फिकर नसते.
आणि नेस्टेड एल्स करतो आपण. मला कर तू कसं बनवायचं? हम्म.
सो माझ्या मागे हा एक बॅकबोन आहे.
हम्म.
से हाय, जो नेहमीच मला सपोर्ट करतोस आणि नेहमीच राहणार आहे.
हम्म. चालतंय. ओके.
ही गोष्ट मला पहिल्यापासून माहिती होती, कारण की जगाला आणि समाजाला च्या विचारसरणीला बाहेर ठे बा बाजूला ठेवून त्यांनी बायकोला सपोर्ट करून तिला तिच्या विचारांना एक वाव दिली आहे.
चालतंय. किती लाईनचा कोड आहे? किती दिला आहे? काम चेक करतो काय काय. चल ठीक आहे. हम्म.
कारण की आम्ही मिडल क्लास फॅमिलीचे आहोत, आम्ही काही मॉडर्न फॅमिलीचे नाही आहे.
हम्म. हो.
माझे वडील, जरी मी एक मॉडर्न फॅमिलीचे आहे, म्हणजे माझे वडील शिक्षक होते, माझ्या घरी चांगलं वातावरण, हाय क्लास, पण यांच्याकडे थोडीशी गरीब परिस्थिती असणारे, त्यातून हे वर आलेले. सो त्यांची विचारसरणी त्यांच्या लेवलला योग्य की आपल्याला आपल्या घरातली मुलगी खूपच अशी राहिली पाहिजे, साजेशी राहिली पाहिजे, लोकांनी नावं नाही ठेवली पाहिजे, की अशा तशा गोष्टींचं विचारसरणीच. पण त्यातून निघून त्यांना बाजूला ठेवून माझ्या विचारसरणीला चालना आणि प्रोत्साहन देणे हे खूप चॅलेंजिंग गोष्ट होती, जी की त्यांनी नेहमीच केली. त्यांना त्यांच्या विचारात ठेवलं, मला नेहमी पुढे जाण्यासाठी मला प्रोत्साहन दिलं आणि माझी मी ग्रोथ करत राहिले. सो हा एक प्लस पॉईंट आहे आणि एक स्किल आहे त्यांच्यामध्ये की ज्यातनी मी इथपर्यंत आली आहे. आणि एक गोष्ट त्यांना पप्पांनी सांगितलीच होती की विलास, तुला अजून सोनाली समजली नाही, ज्या दिवशी तुला सोनाली समजेल तुला स्वतः तिच्यावर अभिमान होईल. आणि ती गोष्ट खरंच त्यांना खूप केव्हाच कळून गेली की she has a bundle of joy, she has a bundle of capacity to like पुढे जाण्याचं एक डिरेक्शन तिला खूप आहे, ग्रोथ करण्याची तिच्या स्किल खूप आहे. हे त्यांना जेव्हा कळल्यामुळं मला जिथे जिथे अडथळे निर्माण होते, जसं की मुलांचं संगोपन करण्यासाठी, कारण की दोन मुलांचा सांभाळ करून, कारण की मुलं जेव्हा टीनेजमध्ये राहतात सगळ्यांनाच माहिती इतकं भयानक त्रास असतो की शक्यच नाही छोट्या छोट्या गोष्टी. सो अक्षरशः माझ्या मुलीचं आंघोळापासून सकाळचं सगळं रुटीन ते हँडल करतात. तिला जेवू घालणं, अक्षरशः रात्री झोपेपर्यंत तिला त्यांनी मॅनेज करतात. मुलाचं मी करते. असं दोन डिवायडेशन घरामध्ये झाल्यामुळे ना माझं एट्टी पर्सेंट रिलॅक्सनेस मला मिळतो. त्यामुळे मला स्वतःलाही वेळ भेटतो, शारीरिकही आराम भेटतो, मानसिकही आराम भेटतो आणि सगळ्या गोष्टीचं बंबार्डिंग फुल रिलॅक्स होतो.
सो हे आहे माझं रुटीन आणि ह्या रुटीनच्या मागं एक खरा बॅकबोन जर कोणी उभा असेल तर हे विलास आहे, जे की मी अभिमानाने सांगते. सो ह्या सगळ्या रुटीन सोपे नाही आहे, खूप अवघड आहे आमच्यासाठी, पण आम्ही करतो. आम्हाला इंटरेस्टही येतो की आम्ही काहीतरी नवीन करतो आहे. आमच्या करण्याची एक वेगळी पद्धत असते. कुणाला आवडू नाही आवडू, आम्ही front of social media through लोकांसमोर येतो, बोलतो बेधडकपणे, जे काही आहे ते मनातलं टाकतो. ही मनातलं बोलण्याची बेधडक भा भावना कुणाला नसेल आवडत, बट ॲज नाव म्हणजे आत्ताच्या जनरेशनमध्ये मला तरी वाटतो हा प्लॅटफॉर्म एकदम बिनधास्तपणे सांगण्यासाठी योग्य आहे की जर जगामध्ये सगळं जग तुमच्या बाजूला नसेल, तुमच्यामध्ये कॅपेबिलिटी असेल, तुमच्यामध्ये वेगळं विचार करण्याची क्षमता असेल आणि जर तो एकच माणूस जर तुम्हाला योग्य साथ देत असेल ना, तर तुम्ही पुढे जाण्याला बिलकुल घाबरू नका. आणि तेच माझ्या बाबतीत झालं आहे. सो ह्या सगळ्या पॅकेज ऑफ बंडलमुळे आज मला खूप काही गोष्टी कराव्याशा वाटतात, मला वेळही भेटतो. असं जेव्हा आमचं वर्क फ्रॉम होम असतं तेव्हा हे आमची सिच्युएशन अशी राहते. हे बघा, बॅकग्राऊंडला इकडे वर्क फ्रॉम होम चालू, इकडेही वर्क फ्रॉम होम चालू आणि दादू आमचा दुसऱ्या बेडरूममध्ये झोपलेला. हे असं रुटीन असतं आमचं. सो हाय <laughs> आमच्या घरामध्ये एका गोष्टीवरून दररोज भांडणं असतं जेव्हा वर्क फ्रॉम होम असतं दोघांचंही.
मला चेअरच नाही बसायला.
माझं तर परमनंट आहे, पण हे हायब्रिड असतं तीन दिवस. आणि जेव्हा हे घरी येतात त्या चेअरवरून आमचे खूप प्रचंड भांडणं चालू असतात. भांडणं म्हणजे त्यांना चेअर भेटतच नाही, कारण मोस्टली माझ्याकडेच असते. कारण की तीन दिवस म्हटल्यानंतर मी हाच विचार करते की यांना तिकडे जायचं, कधी इकडे येणार, किंवा इन फ्युचरमध्ये त्यांचं कन्सिस्टन्सी वाढणार आहे की मंथली पूर्ण फुल फुल डे ही त्यांचं ऑफिस होणार आहे. सो विनाकारण कशाला एक्स्ट्रा चेअर घ्यायच्या, घरामध्ये जास्तच गर्दी होऊन जाऊन म्हणून. पण एका ह्या एका चेअरसाठी दोन इथं उमेदवार आहेत. <laughs> एक इकडे आहे कॅपजेमिनी, एक क्वाड्रंटवाले, अशी दोन उमेदवारांची <laughs> इथे इलेक्शन चालू असतं. So first in first out असतं. जे सकाळी लवकर बसतं दिवसभर चेअर त्याचीच असते, <laughs> पण मोस्टली माझ्याकडे चेअर असते.
ए, हळू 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 हळू.
<laughs> सो असा असतो आमचा रुटीन. सो आत्ताही दुपारची वेळ आहे, आज मंगळवार आहे. हे घरी राहिले कारण की दादूची तब्येत एवढी फारशी नव्हती. आम्ही आत्ताच हॉस्पिटलमधून जाऊन आलो. सो आता तो झोपला आहे. सो अशा प्रकारे आमचं डेली रुटीन असतं. सो असा असतो आमचा हा नेहमीचा रुटीन. फारसा काही वेगळा नसतो. नॉर्मल जे मिडल क्लास फॅमिलीचे कपल असतात तसं असतं. पण प्रश्न असा होता की हेअर ऑइलचे ऑर्डर्स, दोन मुलं, वर्क फ्रॉम होम आणि ह्या सगळ्या कसं मॅनेज करणं. तर एकमेकांना बॅलन्स करत करतो. कधी कधी आम्ही एकमेकांना न सांगताही आम्हाला आमच्या गोष्टी फारशा कळत असतात. सो मुलीला कम्प्लिटली ते हँडल करतं की त्यांना माहिती की दोघंही करतो आणि दोघांचाही व्याप हा तेवढ्याच प्रमाणात हाय आहे. सो मॅनेज कसं करायचं आणि टाईम मॅनेजमेंट ह्या दोन गोष्टी जशा होईल तशा आम्ही करतच राहतो. सो डे बाय डे दिवस येतो आहे, डे बाय डेनी आम्ही आमचे मॅनेज करत आहे. मुलंही हळूहळू मोठी होत चालली.
सो अशा प्रकारे आमचं रुटीन चालू असतं. सो तुम्हाला अजून काही कुणाला क्वेश्चन असेल, माझ्या हेअर ऑइलबद्दल काही प्रश्न असेल तर माझ्या इंस्टाग्रामवर अकाउंट आहे सोनाली हर्बल हेअर ऑइल, तिथेही जाऊन तुम्ही पेज बघू शकताय. तिथे एक कॉन्टॅक्ट नंबर आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डरही करू शकताय. माझं स्वतःचं पर्सनल डेली ब्लॉगिंग आहे सोनाली लाईफस्टाईल ह्याच अकाउंटच्या नावाने, तिथेही जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकताय. भेटू परत नवीन ब्लॉगसहित नवीन वेळ. आजचा ब्लॉग कसा वाटला तो नक्कीच सांगा. Bye bye.